नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी या गावामध्ये आहे. आपल्या सोबत आहेत अजित पवार. अर्थात माण तालुक्यामध्ये ज्यांनी पाने फाउंडेशन चळवळीमध्ये मोठं काम केलं, आज त्यांच्यासोबत आपण अ, महत्त्वाचा विषय म्हणजे अ, डाळिंब शेती अ, या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अ, डाळिंब क्षेत्रामध्ये अनेक तेल्यासारखा रोग आला, अनेक अडचणी येऊन गेल्या, तरी सुद्धा अ, एक उत्पन्नाचं पीक म्हणून डाळिंबीकडे बघितलं जातं आणि अ, ते पीक कसं अ, मिळवायचं किंवा रोपं कुठून मिळवायचे, या तुम्हाला जे डाळिंब क्षेत्रामधील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे आपण त्यांच्याकडून उत्तर जाणून घेणार. अ, दादा नमस्ते.
हो, नमस्ते.
अ, काय सांगचाल, आपली किती झाडं आहेत अ, डाळिंबीची आणि आता काय सुरू आहे बागेत?
अ, आकाश, ही जिथं आपण उभं राहिलोय, माझी इथं सोळा सतरा एकर जमीन आहे आणि सोळा सतरा एकरामध्ये आपण बत्तीसशे पन्नास झाडं लावली.
जवळ. हं, हं, हं. बत्तीसशे पन्नास.
हम्म, आजपासून बार त्रिक छत्तीस, तीन वर्षापूर्वी ही झाड जे बघताय तुम्ही आठ दहा फूट वाढलेलं आहे किंवा काय, तर ते तीन वर्षापूर्वी आपण बत्तीसशे पन्नास झाडं लावली.
हं, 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 हं,
पंधरा बाय आठ, चौदा बाय आठ आणि तेरा बाय आठ अशा प्रकारे ह्याची अ, लागवड केलेली आहे.
हं, हं, हं,
आणि माझे मित्र आहेत Brahmadev Dudhal, R T O Thombare साहेब, त्यांनी रोप सिलेक्शन करताना अ, ह्याच्यामध्ये अडचणी काय आहेत, जर तुम्ही रोप सिलेक्शनला चुकला
हं. तेल्या.
मग तिथंच रोप सिलेक्शन म्हणजे काय, तर ते मग लोक रोपाच्या आहारी जातात.
हं, हं, हं.
सात रुपये, पाच रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, अठरा रुपयाला रोप भेटतं, आणतात, लावतात आणि लावल्यानंतर दोन वर्षानं पहिलं पीक घेऊन फायनल झाल्यावर फळ सेटिंग होऊन ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस त्याला कळतं की आपल्या बागावर तेल आला.
म्हणजे अ, अ, ज्यावेळेस रोपं निवडतानाच अ, हं, हं,
त्याचं अर्थशास्त्र तिथं आहे पहिल्यांदा. रोपं निवडतानाच, रोपं जर निवडायला चुकला तर त्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये दहा वर्षामध्ये त्याच्या एका गायीनं दूध नाही दिलं, अं, म्हणजे एक वेळ बेत वाया गेलं त्याचं, तर त्याची दहा वर्ष संसार खराब होतो.
हं, हं,
जर ह्या दहा वर्षाच्या सायकलमध्ये त्याला एक वेळ चांगले जर पैसे अं, नाही मिळाले तर त्याचं दहा वर्षाचं अर्थशास्त्र बिघडतं. त्याला जाण्याचे मार्ग नव्याण्णव आहे तर यायचा मार्ग एकच आहे शेती. ती जर फसली एकदा, त्याला जमीन पाहिजे, त्याची शेती आहे, त्याचं ते त्यानं तीन वर्ष वाढवायचं, बाग जगायचं, झोपायचं, फायनल करायचं आणि ते जर त्याचं डिसिजन चुकलं तर एकदम अर्थशास्त्र दोन तीन लाखानं खड्ड्यात जातं त्याचं आणि ना नाराज होतो शेतकरी.
हं, हं, हं,
तर माझे महाराष्ट्रातले दीडशे शेतकरी आहेत.
हं,
पाच कोटी रुपयाचं वर्षाला हार्वेस्टिंग करणारा शेतकरी पण आहे आणि डाळिंबीला नावं ठेवणारा पण शेतकरी आहे.
हं, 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 हं,
करतय. आता मी ही डाळिंब केली, लक्ष नाही दिलं, तेल येतोय ना, मी ही डाळिंब केलं आणि लक्ष नाही दिलं तर पिन होल बोरर येतोय त्याच्या बुडक्यामध्ये जे आहे.
हं. बरोबर. अनेक बुरशीचे आजार होतात.
हा, मी ही डाळिंब केलं, आजार होतो ना.
हं,
तुम्ही त्याच्यावरती तळहाताच्या फोडाप्रमाणे जोपर्यंत त्याला बघत नाही, त्याच्याकडे जात नाही, तोपर्यंत नाही ना तुम्हाला काय कळणार.
हं,
आता रोपाचं मी सांगितलं, मला माहिती नव्हतं, माझ्या गुरुनी मला सांगितलं लावायला पाहिजे अंतर.
हं,
अंतर का, तर साडेतीन हजार झाडांना मी आतापर्यंत हातानं औषध मारतोय एस टी पीनं.
हं, हं. हं, हं.
आता नाही ना करता येणार. मग ट्रॅक्टर घेतला मी ह्या वर्षी, कुबोटा ट्रॅक्टर.
हं. अंतर जास्त. हं.
हा ट्रॅक्टर ह्याच्यातून जातोय, फिरतोय असा लांबपर्यंत, एकटा ड्रायव्हर तिकडून येणार जाणार येणार जाणार, असं करून तो दोन तासामध्ये बत्तीसशे झाडांना औषध मारू
हं. हं. म्हणजे भविष्यातले अ, जे अ, अंतर आहे हे आत्ताच तुम्ही अ, नियोजन केलं.
शकतो. शंभर टक्के. मी दहा वर्षाचा प्लॅन
दोन पिका दोन अ, झाडात किंवा दोन लाईनीमधलं.
करायलाच पाहिजे. जसं तुम्ही तुमचे आई वडील शेतात तुम्हाला अं, शाळेत घालतात आणि तुमच्याकडून स्वप्न बघतात, आमच्याकडून समजा मला शाळेत घातल्यानंतर माझे आई वडील स्वप्न बघतात, तसं मी ॲग्रिकल्चरमध्ये शेती करताना त्या रोपामध्ये असं बघितलं पाहिजे, जमीन उभे आडवे नांगरणे, फणणे, कल्टिवेट करणे, बेड तयार करणे, एका एकरामध्ये चारशे रोपं दोन वर्षामध्ये पहिल्या ह्याला एक कॅरेटनं, तिथून पुढं सलग दहा वर्षामध्ये प्रति झाड तीस ते चाळीस किलोचा माल, म्हणजे चारशे झाडाला दोन कॅरेटनं चाळीस गुणिले चारशे गुणिले चाळीस बरोबर चाळीस चौक सोळा टन माल, आणि सोळा टन मान गु माल गुणिले अं, अं, शंभर रुपयाचा रेट पकडला तर सोळा लाख रुपये.
हं. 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 हं.
डाळिंबीची शेती मानला परवडणारी का आहे?
हं.
डाळिंबीची शेतीतनं मानमध्ये चांगलं उत्पादन मिळतं का? आणि पाणी आहे का? आहे तर का करत नाही?
हं.
नाहीतर पाणी मग नसताना ब- ठोंबरे साहेबासारखा व्यक्ती का पन्नास साठ लाख रुपये करतो?
हं.
बाटकीतला एक नामदेव स- शिर्के सचिव कसं काय तो गेली तीन चार वर्ष टँकरनं पाणी घालून सुद्धा नऊ लाख, बारा लाख, पंधरा लाख, अठरा लाख रुपयेपर्यंत उत्पादन घेतो.
हं.
आणि तुमच्या शेजारी पाणी आहे, तुम्हाला सगळं माहिती असताना सुद्धा अडचण
अ, अ, याच्यामध्ये अ, सांग अ, सांगोला आणि आटपाडी पॅटर्न काय यशस्वी झालाय? अगदी त्यांनी काढून डबल आता डाळिंबे वडाली या दोन तालुक्यातले शेतकरी. मी ज्यावेळेस स्वतः अ, शिवणे गावात फिरलो किंवा अगदी सांगोला तालुक्यात वेगवेगळ्या गावात फिरलो, ज्यावेळेस आता मधल्या काळात त्यांनी असं केलं की तेले आल्या म्हणून एक लॉट काढला आणि आता डबल डाळिंबीकडे ते दोन्ही तालुके उतरलेत आणि अगदी ताकदीने उतरलेत.
त्यांच्या लक्षात. हम्म, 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 हम्म.
का घडतंय असं?
त्याचं कसं आहे, पॅटर्न वगैरे काय नाही.
हं.
जो महाराष्ट्राच्या मातीतला शेतकरी डाळिंब असू दे, ऊस असू दे, शंभर टनाचं टार्गेट ठेवलं पाहिजे.
हं. हं.
डाळिंब असू दे, एकरी पंधरा लाख रुपयाचं टार्गेट ठेवलं पाहिजे, पाच लाख रुपये खर्च केला पाहिजे. तुम्ही जन्माला आल्यानंतर घर बांधता, वास्तुक शांती घालता, पाहुण्या रावळ्यांना तुम्ही अ, साडी चोळी सगळं नेसवता का, आणि मग त्या घरात राहायला जाता.
हं. हं.
हे पीक उजाड माळ रानावरती ज्यावेळेस तुम्ही ला लावता त्यावेळेस त्याला पण गार लागतं, त्याला पण थंडी लागती, त्याच्या पण मावं तुडतुडं थ्रिप्स येतं, मग त्याला झाकायची पद्धत आली.
हं. हं.
इकडून ट्रॅक्टर फिरायला पंधरा अ, फुटाचं वीस फुटाचं हे अंतर ठेवलं पाहिजे, ही संकल्पना लक्षात आली.
हं.
एवढ्या मोठ्या प्रमाणात शेती करायची, एक एकर करू द्या, त्यानं पण तंत्रज्ञानात गेलं पाहिजे, पंधरा एकर असलं तरी पण केलं पाहिजे. मग ह्या ज्यावेळेस तुम्ही डोळ्यानं बघचाल, ज्यावेळेस सबंध राज्यभर फिरचाल, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की ह्या बांधा शेजारचा शेतकरी माझा दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा लाख रुपये कमवतो. आणि मग का मग त्या सगळ्या सोलापूरच्या जत आटपाडी सांगोल्याच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नव्वद टक्के बागा तेल्यानं महाराष्ट्र शासनाला सुद्धा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला सुद्धा जगातल्या कुठल्याच लोकाला त्याच्यावरती उपाय नाही सापडला आणि त्या तेल्यानं बागा लोकांनी काढून टाकल्या.
हं. हं. हं.
पण आपल्याच मानच्या मातीतला यशवंत पोळ नावाचा एक शेतकरी आहे, त्यानं नाही बाग काढली त्यानं.
मारुती. हं.
चारशे नव्वद झाडामध्ये तो परत गेला, उभा राहिला, बाग उभी केली, बेचाळीस टन माल काढला आणि एकशे बासष्ट रुपयानं माल विकला आणि चाळीस लाख रुपये करणारा मानच्याच मातीत शेतकरी कसं काय तयार होतो अख्खी चारशे नव्वद झाडं त्याची तेल्यानं गेली असताना.
हं. हं.
तर ह्या सगळ्याचा हिसाब आहे की ज्ञानाची कमतरता आहे लोकांच्याकडं.
ओके.
शेतकरी काय करतोय, ऐकत नाही, डोळ्यानं बघत नाही आणि ऐकलं तर तो कुठंतरी घोटाळ्यात जातोय.
हं.
चूक त्याची पण नाही, पण ज्ञानात येऊन त्याचं जसं तुम्हाला कलेक्टर कमिशनर प्रांत व्हायला एक अभ्यास आहे, तसा ह्या बागेचा पण अभ्यास आहे.
हं.
त्याचं अंतर किती असावं, दोन ह्याच्यातलं अंतर किती असावं, हवा कशी गेली पाहिजे, फांदीचं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी.
हं. हं.
आता ही आपण तानावरती बाग सोडलेली आहे, तुम्हाला सगळं ह्याचं दिसतंय, सगळं गवत दिसतंय वगैरे सगळं. पण मला आता ही बाग तानावर सोडल्यानंतरच छटायची आहे परत आता एक महिन्यानंतर ह्याची छाटणी होईल ना.
हं. आता छाटणी आहे.
आता मी वाढून दिलेली आहे, मोकळी सोडलेली आहे, हे वॉटर शूट काढायला लागतील, फ्रेशच करायची आहे सगळी मला.
हं.
म्हणजे त्याचा बुंदा खालनं एक दीड फुटानं वर आला पाहिजे, डेऱ्यासारखा आकार झाला पाहिजे, वरनं जेवढी पाहिजे तेवढी छाटली पाहिजे, मधी पोकळी तयार केली पाहिजे, पेन्सिल काडी ठेवली पाहिजे.
हं, हं, हं.
आणि मग जानेवारीमध्ये छाटणी करून फायनल करून इकडं झाडाची जेवढी हाईट आहे त्याच्या निम्म्यावरती बरोबर दोन्ही साईडला ड्रीप वगैरे गेले पाहिजेत.
हं.
त्याचं पाण्याचं बजेट आहे, खताचं बजेट आहे, काडीचं बजेट आहे, छाटणीचं बजेट आहे, थिनिंगचं बजेट आहे, किती फळं ठेवली पाहिजे. आता डाळिंबेच्या ह्याच्यामध्ये अजून पाच वर्ष रेट पडत नाहीत.
हं.
म्हणजे तुम्ही जर आता मी ह्या वर्षी चुकलो, काय चुकलो, महाराष्ट्रात कोणाला सेटिंग झालं नसेल तेवढं तीनशे साडेतीनशे चारशे फळं माझ्या बागाला सेटिंग झाली बत्तीसशे झाडामध्ये.
हं. हं.
एक पण झाड तेल्याचं नाही, एक पण झाड पिनहोलो बोररनं गेलेलं नाही, कुठलाच आजार नाही.
हं. मी आजारच नाही कुठला. हं.
तरी सुद्धा माझ्या मित्रांनी सांगितलं होतं की दादा तुम्ही एवढी फळं ठेवू नका, साठ सत्तर फळं ठेवा. काय झालं मग, ब दर गेला तीनशे रुपयावरती.
हं. हं.
मी फळं ठेवली एका झाडाला दीडशे दोनशे, फळाची साईज झाली साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर ग्रॅम दीडशे ग्रॅम पर्यंत.
कमी झाली.
मग साईजवर डाळिंबीचा रेट आहे.
हं.
जर त्यांचं ऐकलं असतं तर अख्खं खत दिलेलं त्या फळांना गेलं असतं, तीनशे प्लस फळं झाली असती, ऐंशी प्लस ऐंशी फळं ठेवली असती तरी आठ त्रिक चोवीस किलो माल निघाला असता.
बरोबर, झाडे वाढली.
मग तीन हजार झाडं गुणिले वीस बरोबर साठ टन माल निघाला असता, कोटभर रुपये झाले असते.
हं.
माझी बुद्धी काय लावली मी, यार इतकी देखणी फळं आहेत तोडायची कशी, तोडली नाहीत, छोटी फळं राहिली, ग्लेजिंग आलं, फळं चांगली झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण साईज कमी असल्यामुळे दर तीनशेचा मला सत्तर ते शंभर मिळाला.
हं, हं.
मग ही पहिल्या वर्षी मी शिकलो, नाराज झालोय का नाही, ठीक आहे, मला एकोणीस एक लाख रुपये झाले पहिल्या वर्षी, नस नाही तेवढे पैसे होत. मी मी ह्या वर्षी पन्नास लाख रुपयापेक्षा प्लसचं टार्गेट ठेवलेलं आहे. म्हणजे हे. आणि मग रोपाचं मगाशी तुम्ही सांगितलं तर रोपाचं मला लक्षात आलं की तेल्यानं गेलेली लो रोपं लोक लावतात, फसतात.
हं. हं. हं.
माझ्या काय मित्रांनी सांगितलं की दादा तुमची बाग चांगली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही झाडाला कलम करून तिथंच रोपं तयार करा.
हं. हं, हं.
मग आता तुम्हाला मी दाखवलं तिथं पलीकडं, तर एका एका झाडाला तीनशे तीनशे चारशे चारशे कलमं बसतात.
हं.
मी मागच्या वर्षी पन्नास हजार झाडं आणि या वर्षी पस्तीस हजार झाडं, अशी पंच्याऐंशी हजार झाडं ही केली.
हं. हं.
आता पंचवीस हजार झाडातली दहा हजार झाडं दहा हजार झाडं माझ्याकडे आता शिल्लक आहेत. आपण कधीच
बरं, आता जे नवीन शेतकरी लावणार आहेत अ, त्यांच्यासाठी तुमचं कॉन्टॅक्ट वगैरे सांगताल का? म्हणजे ज्यांना रोपं घ्यायची आणि त्याची जात कुठली, म्हणजे भगवा, गणेश ही तुमच्या कुठले?
हा आपला साधा सोलापुरी भगवान नाईन्टी एट पर्सेंट जो चालतो त्याच्यामध्येच लोकांनी काम केलं पाहिजे.
हां. हं, हं.
कसं आहे, प्रयोग करतोय शेतकरी लय, त्याला मार्केटमध्ये कोण विचारणा आपण हा बाजारपेठेत तुम्हाला विचारलं पाहिजे ना, जी विकतंय ते पिकवलं पाहिजे ना.
हं. म्हणजे बाजारपेठेत. हं.
चुकीचं काहीतरी हे आलंय कर प्रयोग, ते आलंय ते शासन समाजमान्य काय आहे बाबा, नाईन्टी एट पर्सेंट हे फळ चालतंय, पैसे होतात, आपल्या वातावरणात सेट होतंय, फक्त आपण चांगलं आणलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
तोच ह्याच्यामध्ये चालतंय ते.
तुमची रोप वाटिका कुठे आहे किंवा कसं कॉन्टॅक्ट?
तेच करतो. रोप वाटिका वगैरे अजिबात नाही.
शेतात.
हा, माझ्या मित्रांचे मला जेवढ्यांचे फोन येत आहेत, दादा विनंती आहे की मला रोपं पाहिजेत, त्याच व्यक्तीला आपण फक्त देतो.
हं. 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 हं.
आणि दोन पाच हजार असतात शिल्लक, मर्जी खातीर आपण त्यांना तसंच देतो.
हं.
पंचवीस तीस रुपयानं रोप आपण देतो, त्याला पण हेडॅक नाही, मला पण नाही, बुकिंग घेतो घेत नाही काही नाही.
हं. हं. हं.
असंच करून विश्वासानं त्याचा संसार उभा राहिला पाहिजे म्हणून त्याच्यातनं समाजकारण पण अर्थकारण पण आणि त्याला उभा करायच्यासाठी जर ते टाकले, नर्सरी नाही काय नाही काय नाही का नाही, तर मग त्याचा मोठा व्याप आहे.
म्हणजे तुम्ही एक सेवा म्हणून त्याच्याकडे बघ. हं. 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 हं.
नर्सरी करायची म्हटलं तर तो एक व्यावसायिक व्यवसाय सेट केला पाहिजे.
प्रोफेशनल सगळ्या गोष्टी झाल्या.
तसं जर ह्या तीन हजार झाडामध्ये आपण बघितलं आणि त्या सगळ्या गोष्टीतनं जर आपण नर्सरी तयार केली तर आपण कितीही रोपं म्हणजे पन्नास पन्नास लाख रोपं पुरवू शकतो गॅरंटेड चांगली.
हं. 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 हं, हं, हं.
पण एवढा वेळ पण नाही आणि जेवढं शक्य आहे तेवढं आपण नर्सरीमध्ये जे पोर बुकिंग करतात त्यांच्यासाठी आपण रोपं देतो. पण मला त्याच्यातनं सांगायचं आहे शेतातनं, डाळिंबीच्या शेतातनं काय, नंबर एक, त्यानं नाराज नाही व्हायला पाहिजे.
हं. हं.
त्यानं त्याच्या शेताची स्वतःची लायकी सिद्ध केली पाहिजे.
हं.
त्याच्यातनं लायकी ह्या शब्दाचा माझ्या दृष्टीने अर्थ काय, तर एक नामदेव शिर्के दुष्काळामध्ये शेती करून सबंध माण तालुक्यामध्ये टँकर आहेत, पण त्यानं ज्ञानात आल्यानंतर ते एक एकराची बाग जपली आणि दहा बारा पंधरा अठरा लाख रुपयेपर्यंत दुष्काळात गेला.
हं. हं, हं. बरोबर.
त्यानं त्याची लायकी सिद्ध केली. अजितनं पाणी फाउंडेशनमध्ये चांगलं काम करून आता हे इथं वडा बघताय, त्याच्यात प्रचंड पाणी बघतायत, चौदा पंधरा बंधारे बघतायत, पाणी आले. पण पाणी आल्यानंतर जी खरी समृद्धी यायला पाहिजे ती शेतक शेतीमध्ये आहे.
हं.
आणि ती शेतीतली समृद्धी करायचं असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं एकरी यील्डवरती गेलं पाहिजे.
हं.
एकरी यील्डमध्ये काय तर एका एकरामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, मका करता तुम्हाला पन्नास हजार मिळतात.
हं.
जर ऊस केला, वेगळं पीक केलं तर लाख दीड लाख रुपये मिळतात. आणि डाळिंबासारखी फळबागेसारखी शेती केली तर तुम्हाला तीन चार पाच लाख रुपयापर्यंत पैसे मिळू शकतात. मग नक्की त्यानं ठरवलं पाहिजे की मला ह्या एकरातनं किती, त्या एकरातनं किती, ते किती, माझा खर्च काय, माझं अर्थकारण काय, आणि त्यानं केलं पाहिजे.
हं. हं. हं.
प्रामाणिक प्रयत्न त्यानं केले पाहिजेत. नाहीतर नियोजन करतोय, सगळं करतोय आणि औषध मारायला माणूस नाही, नियोजन करतोय, सगळं करतोय, लक्ष देत नाही, हे नाही होणार.
हं.
त्याच्यातनं दोन गोष्टी घडतायत.
एक तर शेती बरबा बदनाम होती, एक तर ती पीक बदनाम होतं. मी बत्तीसशे झाडं लावून जर मी त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर माझ्या शेजारचा शेतकरी म्हणतोय अजित पवार नालायक आहे, त्यानं डाळिंबीची बाग लावली, रुपया त्याला राहिला नाही, कोण कशाला डाळिंब करायचं. त्याच्याऐवजी मी तर ती देखणं केलं तर तो शेतकरी म्हणतोय नाही अजित डाळिंबीचं काय माहिती नव्हतं, त्यानं बत्तीसशे झाडं लावली आणि त्याच्या आज्या पंजाच्यापासून त्याला रुपया मिळाला नव्हता शेतीत, त्यानं पन्नास लाख रुपये कमवले. आपल्या शेतकऱ्यांच्या मध्ये अज्ञान तर आहेच, ज्ञानाची कमतरता आहे ती तर आहेच. या सगळ्या गोष्टीच्या हिसाबासाठी आम्ही आता पाणी फाउंडेशनच्या कामाच्या नंतर मानमधले अनेक रत्न आहेत की प्रत्येक गावात जाऊन अशी प्रेरणादायी शेत शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना आम्ही ओळखतोय आणि त्याला सांगतोय, बाबा तुला दिली तुझ्या बापानं जमीन फुकट दिली, पाणी फुकट दिले, बाकीच्या सगळ्या गोष्टी फुकट आहेत, तू कर, तुला करायला पाहिजे. आणि हे असंच आकाश होईल, नाहीतर मग पारंपरिक शेतीमध्ये फक्त तुम्हाला
डाळिंबी मधला एक दोन आव्हान आहेत की एक म्हणजे पहिलं की तेल्या आणि आजार, आणि दुसरं की बाबा माणसं मिळत नाहीत.
तेल्याचं रडलं का नडलं का नाही संपला तो माणूस. मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, पाच कोटी रुपये कमवणारा गेली दहा वर्ष झालं शेतकरी आहे, त्याला आव्हान आहेत का नाही? ठोंबरे साहेबांच्या बागेत तेलेची दहा झाड आहेत, ती दहा वर्षापूर्वी पण होती, आज पण तशीच आहेत, तरी पन्नास लाख रुपये कमवतोय. तेल्या ही आव्हान नाही, पाणी ही आव्हान नाही, मजूर भेटत नाही ही आव्हान नाही. मान तालुक्यामध्ये दीडशे टोळ्या आहेत त्या. माझ्यासारख्या मुलाने एक ओमनी घेतली या, त्याच्यात तो बारा बायका भरतो आणि त्याला आठशे रुपये मिळतात, आणि बायका बारा, त्या बायका रोजगार मिळतो. चिकार कुणाला टोळी पाहिजे, उद्यापासून मी त्याच्या पाठीमागे टोळ्या उभ्या करतो. कुणाला तेल्याचं ज्ञान पाहिजे, त्यानं जाऊन त्या मातीची झाडाची स्वतःची लायकी सिद्ध करायची, बघायचं, ज्ञान घ्यायचं. अजिबात तेल्या काय करत नाही ना पिनहोल बोरर काय करत. प्रिव्हेंटिव्ह स्प्रे जर घेतले, प्रिव्हेंटिव्ह त्याचं जर सगळं गोष्टी केल्या, रोग यायच्या अगोदरच जर त्यानं त्या पद्धतीने औषधं मारली तर मी तुला खात्री देतो की तीच माणसं पुढं गेलेली आहेत, तीच माणसं अजिबात काय सुद्धा नाही. हो, पन्नास शेतकऱ्यामधले दहा शेतकरी असे आहेत की ती अजिबात नडत नाहीत, रडत नाहीत, कुठं छरमाड सभेला जात नाहीत, काय नाही, पैसे कमवतात. आणि चाळीस जण तुम्ही काय म्हणताय की तेल्याचं आव्हान आहे, पाणी नाही, भांडवल नाही, हे नाही, मोदी सरकार असं, पवार सरकार असं नाही ना. ते ते सोडून ज्यावेळेस तुम्ही एखाद्या शेतकऱ्याची चर्चा करचाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल आव्हान काय नाही. आणि चला माझ्याबरोबर तुम्हाला दाखवतो, महाराष्ट्रातले हजारो शेतकरी आहेत, कोट्याधीश झालेले आहेत, पन्नास पन्नास लाखाची एक एक कोटीची गाडी हार्ड कॅशनं त्यानं घेतलेली आहे. तो पण पंधरा वर्षापूर्वी चप्पल घालायला नव्हती त्या शेतकऱ्याला, दुसऱ्याच्या शेतात काम करायला करारानं शेती घेऊन ज्ञानात आला, तो कमवतोय तर मला कमवायला पाहिजे, मग तो पैसे कमवायला लागला वीस वीस तीस तीस लाख रुपये. अशी उदाहरणं आहेत. चुकीचं आहे ते सगळं, म्हणजे तेल्या बेल्या आहे, मान्य आहे. निसर्ग आता एक वेगळा, महिन्यानं वेगळा, पाच महिन्यानं वेगळा, वर्षानं वेगळा, पुढच्या वर्षी वेगळा, दहा वर्षात वेगळा, हे आहेच, त्याला कोण हे करू शकत नाही. पण आहे म्हणून तुम्ही जायला नाही पाहिजे का त्याच्यामध्ये?
जायला पाहिजे ना.
बरोबर.
तशी लोक जात नाहीत, मग ते अज्ञान आहे, म्हणजे ते ज्ञानाची कमतरता.
अ, इतर पीक आणि डाळिंब, डाळिंबीतून तुम्ही जसं म्हणता की एक अ, कोट्याधीश होऊ शकता किंवा एक चांगलं अ, परिस्थिती तुम्ही बदलू शकता.
हम्म.
अ, काय सांगचाल की नवीन जे शेतकरी या क्षेत्रात येणार आहेत त्यांना?
नवीन शेतकऱ्यांना सांगेन की पहिल्यांदा शेती करायचं का नाही ते डिसिजन घ्या. येस झालं तर काय करायचं आहे त्याचं एक पानावरती स्ट्रक्चर करा.
हं.
ते केल्यानंतर कुणी अशी शेती केली आणि दहा वर्षापूर्वी त्यानं त्या पद्धतीने निर्णय घेतलाय, त्या शेतकऱ्याला जाऊन भेटा शांत आणि त्याचं सगळं ऐकून घ्या आणि त्या झाल्यानंतर कुठलं करायचं आहे ते फायनल करा.
हं. हं.
ज्या वेळेस एखादी फॅक्टरी उभी करायची असते त्यावेळेस त्याला स्ट्रक्चर लागतं.
बरोबर.
ज्यावेळेस एखादं तुम्हाला घर बांधायचं आहे त्यावेळेस त्याचं तुम्ही फाउंडेशन करतानाच खाली थ्री डी प्लॅन काढता, टोळी काढता आणि ते वॉक थ्रू देता आणि ते सगळं बघता.
हं, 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 हं. हं. बरोबर.
आई वडील सुद्धा मुलाला शाळेत कुठल्या घालायचं आणि त्याला पंचवीस वर्षात काय बनवायचं ते सगळं शेतामध्ये होत नाही.
हं.
माझी विनंती आहे माझ्यासारख्या युवा शेतकऱ्यांना, शेतीसारखे पैसे एक दाणा टाकला का हजार दाणे मिळतात शेतामध्ये.
हं.
एका झाडाच्या माध्यमातून ह्या झाडाची रोपाची किंमत आहे पंधरा रुपये, वाढवायला जात आहेत त्याला पैसे भाऊ वर्षभर हजार रुपये.
हं.
पण वीस किलो जर ह्याला माल तुम्ही काढला आणि पन्नास रुपयाने केला तर पाच दुनी दहा, दहा हजार रुपये, एक हजार रुपये देण्याचं झाड आहे.
हं.
म्हणजे त्याचा हिसाब असा आहे की रुपयाला दहा रुपये तुम्हाला द्यायची ताकद शेताकडे आहे.
हं.
फक्त तुम्ही पॉझिटिव्ह वेनं ते पोरं बघत नाहीत, शेतकरी बघत नाहीत आणि मग घोटाळा तिथं झालेला आहे. करतं ताकदीनं करतं, त्याला पुढची बी आव्हान आहे, ते कधी कधी रेट मिळत नाही.
हं.
पण डाळिंबीत असं नाही, मिनिमम साठ सत्तर रुपये आणि मॅक्सिमम पाचशे रुपयेपर्यंत रेट गेल्या चार पाच वर्षात झालेले.
हं. बरोबर.
डाळिंब पिकाकडंच आणि मानला पोषक वातावरण आहे, हवा शुद्ध आहे, कमी पाण्यात येणार आहे.
हं.
म्हणजे पाणी नसलं तर मानमधला शेतकरी पण आकाश जून जुलै August September October November December पर्यंत दारं धरत नाही, तेवढा पाऊस पडतो.
बरोबर.
त्यानं पाण्याचं नियोजन करावं, पाण्याचं सगळ्या गोष्टी कराव्या, लक्षात घ्यावं, ते होऊ शकतं त्याच्यामध्ये.
अ, मित्रांनो, अ, हे होते अ, प्रगतशील शेतकरी, डाळिंब क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केले ते अ, दहिवडीचे सुपुत्र अजित पवार. अ, सर, काय सांगचाल की जे शेतकरी आहेत त्यांना तुमची डाळिंबची व्हिजिट करायची असेल किंवा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे किंवा तुम्हाला भेटायचं असेल तर?
हम्म. नाही नाही भेटायला पाहिजे, व्हिजिट पण करायला पाहिजे बिलकुलच.
हं. हं.
माझं नाव अजित ज्ञानदेव पवार, अं, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. आणि मी काय असा प्रेरणादायी शेतकरी वगैरे नाही, पण मला प्रेरणा देऊ वाटते लोकांना. वाईट वाटतं की ज्या आईच्या कुशीत आपला जन्म झाला आणि ज्याच्यासाठी आपल्याला करायला पाहिजे त्याच्यासाठी आपण काय करू शकत नाही. म्हणून एक लक्षात घेतलं की पाणी केलंय, शेती करायला पाहिजे.
हं. हं.
शेती करायची तर कशी करायची. मग अजून पण माझ्यामध्ये काय अडचणी आहेत त्या दरवर्षी दरवेळेस ते होत जातात.
अ, दहिवडीमध्ये अ, माझं रानमळा म्हणून अं, वस्ती आहे, त्या वस्तीवरती मी राहतो आणि माझी इथं पंधरा सोळा एकर शेती आहे, त्याच्यातली सात आठ एकर बत्तीसशे झाडं आहेत.
वस्ती.
रोपं पण मी देतो, पण ती माझी बाग बघितली पाहिजे, खात्री केली पाहिजे. ते केल्यानंतर तुम्ही रोपं बुकिंग केली पाहिजेत आणि तुमच्यासाठी चार पाच हजार दहा हजार रोपं बुकिंग झाली का मला ती टोळे आणून बांधून फायनल करून करेक्ट करून त्या त्या लोकांना दीड दोन महिन्यामध्ये रोपं तशी देतो.
हं. हं.
माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस चोवीस पंच्याऐंशी पन्नास.
धन्यवाद, तुम्ही अ, शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आपल्याला अ, हा व्हिडिओ कसा वाटला? असेच आपण अनेक माण तालुक्यातले वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे शेतकरी आहेत, त्यांच्या मुलाखती घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.